कोकण कन्या चॅनलवर दाखवली जाणारी आजच्या व्हेज पुलाव रेसिपीमध्ये आपण खातू यांचा बिर्याणी पुलाव मसाला वापरणार आहोत, जो पुलावसाठी पण बेस्ट आहे आणि बिर्याणीसाठी देखील बेस्ट आहे. रेसिपी पॅकेटच्या मागे दिलेलीच आहे.
नमस्कार, कोकण कन्या चॅनल आणि आपल्या किचनमध्ये आपलं स्वागत. भाज्या म्हटलं की लहान मुलं नाकं मुरडतात आणि काही वेळेस आपल्याला देखील काही भाज्या आवडत नाहीत. मग पोटात पौष्टिक पदार्थ जाण्यासाठी आपण पावभाजी, पुलाव किंवा बिर्याणी करतो. तर आज आपण झटपट असा खातूंचा मसाला वापरून पुलाव भात करणार आहोत. पुलाव करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मी 5 चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा अमूल बटर देखील घेऊ शकता. पाव किलो मटार घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, 4 कांदे, पाव किलो फ्लॉवर, आलं लसूणची पेस्ट, खातूंची औषधी हळद, कोथिंबीर, 20 ते 22 अख्खे काजू ते देखील तोडून घेतलेले आहेत, 2 शिमला मिरची, जिरे, 1 गाजर आणि खातूंचा बिर्याणी पुलाव मसाला. आज आपण पुलाव करण्यासाठी खातूंचा बिर्याणी पुलाव मसाला वापरणार आहोत, ज्यामध्ये कोणत्याही रंगाचा वापर नाही आणि आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह देखील नाही.
3 पेले 2 ते 3 माणसांना पुरेल इतका पाव किलो बासमती तांदूळ मी कुकरला लावून घेतला 2 शिट्या होईपर्यंत आणि एका ताटात थंड होईपर्यंत अर्धा तास ठेवला. पुलाव करण्यासाठी घरातला साठवणीतला तांदूळ देखील तुम्ही वापरू शकता. 5 चमचे मी पातेल्यात तूप घालत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा किंवा अमूल बटरचा देखील वापर करू शकता. तूप गरम झालेलं आहे आणि आता आपण त्यात 1 चमचा जिरे घालणार आहोत. जिरे पहा छान प्रकारे फुललेले आहे, म्हणजेच तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट. पुलाव करताना तेलात परतवण्यासाठी लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता, जायफळ, खसखस हे सर्व मसाले आपल्याला परतवून घ्यायची गरजच नाहीये, कारण आपल्या खातू पुलाव बिर्याणी मसाल्यामध्ये ते ऑलरेडी आहेत. यानंतर आपण कांदा घालणार आहोत, तोही उभा चिरलेला. बिर्याणी किंवा पुलावमध्ये उभा चिरलेला कांदा वापरला जातो. मी मोठा कांदा चिरून वापरलेला आहे. कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत आणि मऊसूद होईपर्यंत आपल्याला तो 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. कांदा जळणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
कांदा व्यवस्थितरित्या मऊसूद झालेला आहे. आता आपण यात घालणार आहोत एक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील मऊसूद होईपर्यंत आपल्याला तो चमच्याने परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील व्यवस्थित असा मऊसूद झालेला आहे. आता एक एक करून आपण सगळ्या भाज्या यात घालून घेणार आहोत.
आता आपण घालणार आहोत गाजर, त्यानंतर शिमला मिरची, नंतर फ्लॉवर. फ्लॉवर घालून झाल्यानंतर आपण घालणार आहोत मटार. ह्या सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर आपण त्या वाफेवर 10 मिनिटं तरी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्या व्यवस्थित बॉईल होतील. भाज्या व्यवस्थित बॉईल होण्यासाठी आणि पातेल्याला चिकटू नये यासाठी आपण 2 पेले गरम पाणी घालून घेणार आहोत. एमर्जन्सी तुम्ही थंड पाण्याचा देखील वापर करू शकता, पण मोस्टली तुम्हाला गरम पाण्याचाच वापर करून घ्यायचा आहे. 10 मिनिटे आपण ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत.
10 मिनिटे झालेली आहेत. चला तर चेक करूया भाज्या शिजल्या आहेत की नाही. रंगावरून तर दिसतंय की भाज्या शिजल्या आहेत. चमच्याच्या सहाय्याने तुम्हाला पाहायचं आहे की भाज्या शिजलेल्या आहेत की नाही ते. व्हेज पुलावची रेसिपी तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील करू शकता, तीही झटपट. आता आपण ह्यात घालणार आहोत खातूंची औषधी हळद, जी हळद आरोग्याच्या दृष्टीने विचार करून बनवली गेली आहे. आणि यानंतर आपण घालणार आहोत 15 ते 20 काजू. काजूंऐवजी तुम्ही पनीर देखील घालू शकता किंवा काजू आणि पनीर दोन्ही असेल तर मजाच न्यारी. 2 मिनिटे इन्ग्रेडियंट्स परतवून घ्यायचे आहेत. पुलावला सुंदर अशी टेस्ट येण्यासाठी आपण मिश्रणात घालणार आहोत खातूंचा पुलाव बिर्याणी मसाला, जो बिर्याणी करताना देखील तुम्ही वापरू शकता आणि पुलावला देखील वापरू शकता, म्हणजेच 2 in 1, ज्यात कोणत्याही रंगाचा वापर नाही आणि आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह देखील नाही. मगाशीच मी म्हटलं सुरुवातीला लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता, जायफळ, खसखस हे सर्व मसाले आपल्याला परतवून घ्यायची गरज नाही, कारण आपल्या खातू पुलाव बिर्याणी मसाल्यामध्ये हे ऑलरेडी आहे. मसाला घालून झाल्यानंतर तुम्हाला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, मॅक्सिमम 2 ते 3 मिनिटे.
रोजची चपाती भाजी खाऊन तुम्हाला देखील कंटाळा येतच असेल ना? त्यासाठी सॅटरडे किंवा संडे किंवा स्पेशल दिवशी तुम्ही व्हेज पुलावचा बेत खातू व्हेज पुलाव मसाला वापरून नक्की करून पहा.
हेल्दी खायचं आणि राहायचं असेल तर खातू मसाले वापरायलाच हवे ना. 2-3 मिनिटात तुमच्याशी बोलता बोलता मिश्रण देखील एकजीव झाले. आता आपण मिश्रणात थंड केलेला मोकळा भात घालणार आहोत. अलगद चमच्याच्या सहाय्याने आपण मिश्रणात भात मिक्स करून घेणार आहोत. पुलावच्या कॉम्बिनेशनला छोले असतील किंवा रायता आणि पापड असेल तरी अशा कॉम्बिनेशनमध्ये तुमचा लंच अप्रतिम होऊ शकतो. अनबिलिव्हेबल, मला हॉटेलसारखा फील येतोय. पुलाव हॉटेलसारखा दिसत असला तरी हा हेल्दी पुलाव आहे, कारण आपण खातू यांचा मसाला वापरलेला आहे. 5 मिनिटे भात आपण व्यवस्थित असा शिजवून घेतला. नेहमीप्रमाणे आपण आता शेवटी मीठ घालत आहोत. गरजेनुसार आणि चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर तो व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर ॲड करत आहोत, तीही बारीक चिरलेली. पुलाव भाताला मस्त असा खमंग सुहास सुटलेला आहे. तर तुम्ही देखील ही recipe नक्की करून पहा आणि खातूंचा बिर्याणी पुलाव मसाला देखील नक्की वापरून पहा. कोकण कन्या चॅनलवरील recipe नक्की ट्राय करा आणि तुमच्या काही सजेशन्स आणि टिप असतील त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओ बरोबर लवकरच भेटू, तोपर्यंत thank you so much.